नुकत्याच Youth Sport Development Multipurpose Association Maharashtra India District Amateur Sport Karate Do Association Amravati यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड येथे होत असलेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेची निवड चाचणी म्हणून दुसरी जिल्हास्तरीय कराटे स्पर्धा श्री हनुमान मंदिर सभागृह, मायानगर, अमरावती येथे नुकतीच यशस्वीरित्या पार पडली असून या स्पर्धेत जवळपास अमरावती जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील कराटे खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत बडनेरा शहरातील सर्व परिचित सेन्साई सोनल रंगारी यांच्या मार्गदर्शनात सर्व लहान चिमुकल्यांनी आपल्या खेळांचे सुंदर असे प्रदर्शन करीत सुवर्ण, रौप्य, कांस्य पदक प्राप्त करून यश संपादन केले. यशस्वी खेळाडूंमध्ये नैतिक सावंत, आर्यन नागदिवे, रिदम रंगारी, श्रावस्ती गठाने, सपना सावंत यांनी सुवर्ण पदक, दीप निमगळे, आर्यन जैन, मोहम्मद अदान कुरेशी यांनी रौप्य पदक, तसेच मयूर ब्राह्मणकर, हरीश ब्राह्मणकर, अंश शेडके, कलस रंगारी, आर्या जैन, साक्षी मुडक यांनी कांस्य पदक प्राप्त केले. त्याचबरोबर हर्षित रंगारी, मोहम्मद अतिश कुरेशी, स्वरूप नागदिवे, उज्ज्वल दुबे, राधिका गणवीर, विजया भजगवरे, अथर्वा ढोके यांनी आपल्या खेळांचे सुंदर असे प्रदर्शन करीत सहभाग नोंदविला. या सर्व कराटेपटूंना पदक व प्रशस्तीपत्र देण्यात आले. या सर्व कराटेपटूंनी आपले यशाचे श्रेय आपले मुख्य प्रशिक्षक तसेच त्यांच्या आई वडिलांना दिले आहे. या सर्व खेळाडूंचे बडनेरा शहरातील नगरसेवक प्रकाश बनसोड, ललित झंझाट, अर्चना धामणे, इशरत बानो तसेच सामाजिक कार्यकर्ता राहुल शृंगारे, बंडू धामणे, अजय जयस्वाल, उमेश मेश्राम, मनोज गजभिये, अमोल मिलखे तसेच बडनेरा शहरातील सर्व गणमान्य नागरिकांनी या खेळाडूंचे अभिनंदन केले आहे. उत्तम ब्राह्मणवाळे, विदर्भ न्यूज, अमरावती.